नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि
आज मी बनवणार आहे शंभर वर्ष जुनी रेसिपी. म्हणजे न पहिलेच्या काळात म्हणजे कसं होतं, आताच्यासारखं खूप काही खायला मिळायचं नाही. म्हणजे आता कसं सगळं मिळतं रेडीमेड, मंचुरियन, पिझ्झा, बर्गर सगळं काही मिळतं मुलांना. जे म्हटलं की ते रेडीमेड मिळतं. परंतु पहिले असं नव्हतं, आमच्या लहानपणी नव्हतं असं. आणि माझी आई याच्या आधीपासून बनवत होती ती. तर चला म्हटलं तुमच्याशी पण ही रेसिपी शेअर करावं म्हणून. अगदी साधी, सरळ, सोपी आहे. आणि ही आहे लसणची पात, म्हणजे लसणाची ओला लसण असतो की नाही त्याची पात आहे. जशी कांद्याची पात असते तशीच ओल्या लसणाची ओला लसणसुद्धा असतो. तर मला त्या दिवशी मार्केटमध्ये दिसला तर मग मी एक पाव घेऊन आली. आणि आणल्यानंतर आता गुरुवार आणि शुक्रवार दोन दिवस उपवासच आले, त्यामुळे काही बनवता आलं नाही. म्हटलं चला आज तरी बनवूया, कारण यांचा शनिवार होता आणि आता आम्हाला स्वयंपाक बनवावंच लागत होतं. आणि पोट भरीचा नाश्ता तुम्ही दोन्ही टाईम खाऊ शकता, तिन्ही टाईम खाऊ शकता. जसे आपण डोसे कसे केव्हाही खाऊ शकतो त्याच पद्धतीने बनवले की. आणि या पद्धतीने लसण छान सोलून घेतलं आहे आता, म्हणजे वरचं जे खराब झालेले पानं आहेत ते काढून टाकायचे. आणि पूर्ण पानं काढल्यानंतर मग त्याला जे मुळं असतात ते कापून टाकायचे. म्हणजे मुळं यासाठी कापायचे की जमिनीमध्ये असतात मुळं आणि त्याला काही ना काही बारीक रेती किंवा मातीही लागलेली असते, त्यामुळे मुळं कापून टाकायचे आणि पूर्ण लसण छान स्वच्छ करून टाकायचं या पद्धतीने. म्हणजे जे छोटे छोटे गाठे असतात त्याला माती किंवा रेती लागलेली नसावी, नाहीतर मग ते जेव्हा आपण खाऊ तेव्हा ते कचकच करते. आणि ते पूर्ण कापून झाल्यानंतर मग छान स्वच्छ पाण्याने दोन तीन स्वच्छ पाण्याने धुवून टाकायचं. आणि धुतल्यानंतर मग ते चिरायला घ्यायचं. आणि बघा प्लेटमध्ये किती सारा कचरा निघाला त्याचा, असा तर दिसत नव्हता, परंतु जेव्हा आपण पूर्ण शिलू तेव्हा त्याचा कचरा निघतो. तर आणि या पद्धतीने आता खूप बारीक पण काही कापायचं, थोडं जाडसर असलं तरी पण चालतं, कारण याचं आपल्याला वाटणंच बनवायचं आहे. आता ते वाटण पाट्यावर बनवायचं की मिक्सरमध्ये हे आपल्यावर अवलंबून आहे. तर आता मी काही पाट्यावर नव्हती वाटणार, मिक्सरमध्येच वाटणार होती. तर म्हणून मग आता या पद्धतीने छान अशी जाडसरच कापून घेतले चाकूने. आणि हे आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये लावून घेऊ. तर त्याआधी पहिले त्याचं सारण तयार करायचं. सारण आता कशाचं, तर कणिक, ज्वारीचं पीठ आणि बेसन हे तीन वस्तू आपण घेणार आहोत आता हे सारण बनवण्यासाठी. तर दोन वाटी कणिक घेतली आहे मी, एक वाटी बेसन पीठ आणि पाऊण वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. आणि हे अगदी दोशाला पाहिजे तसंच पातळ भिजवून घ्यायचं. आता यात बरोबर चार वाटे आपलं पीठ झालं होतं एकूण, तर सहा वाट्या पाणी लागलं आहे, कारण हा गडवा जो आहे सहा वाटेचा गडवा आहे. ज्या वाटीने आपण बेसन कणिक आणि पीठ घेतलं आहे त्या वाटीने हा गडवा सहा वाटी पाणी मावते या गडव्यामध्ये. तर बरोबर सहा ते सात वाटी पाणी लागलं आहे मला याला भिजवण्यासाठी. आणि पाणी माहिती आहे का टाकतो आपण जेव्हा सारण भिजवतो तेव्हा अर्ध पाणी एका वेळेस टाकून घ्यायचं, अर्ध पाणी एका वेळेस टाकल्याने काय होईल, गुठळ्या नाही होत मग ते. आणि आपण जर थोडं थोडं जर क पाणी टाकून जर भिजवलं तर ते ना गुठळ्या होण्याची शक्यता जास्त असते त्यामुळे. आणि सारण भिजवल्यानंतर मग ते थोड्या वेळ झाकून मुरू द्यायचं त्याला. आणि नंतर मग आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तो लसण टाकायचा, त्यामध्ये हिरवी मिरची, जिरं, सांबार हे टाकून हे वाटण वाटून घ्यायचं. आणि आता हे वाटलेलं वाटण आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. तर पूर्ण वाटण टाकून घ्यायचं आणि पूर्ण मिक्स केल्यानंतर मग यामध्ये आता तिखट टाकायची काही गरज नाही, कारण मी तिखटवालीच मिरची वापरली होती त्यामुळे. आता हळद आणि मीठ फक्त टाकून घ्यायचं आणि त्यानंतर त्यात थोडा टाकायचा ओवा आणि मग चांगलं फिरवून घ्यायचं. छान फेटले, इतकं फेटायचं की त्यातून हवेचे असे बुडबुडे बाहेर निघतील, म्हणजे ते काय होईल, फ्लफी होईल. आणि यामध्ये मग नाही इनो टाकायची गरज आणि नाही सोडा टाकायची गरज. आणि मग हे जे आहे ते किंवा डोसे आहे हे तव्यावरून चांगले निघतील. आणि आता यामध्ये थोडंसं सांबार पण टाकून घेतला आहे मी, आणि सांबार पेस्ट टाकला होता तरी पण असं वरती जेव्हा दिसते ना तेव्हा छान वाटतं म्हणून. आणि बघा या पद्धतीने सारण तयार झालं होतं आपलं डोशाचं तर किंवा आयत्याचं. आणि मग तवा लोखंडी आहे माझ्याकडे, तो गरम करायसाठी ठेवला, त्यावर मग तेल लावून घेतलं आणि त्यावर जसा बिलकुल आपण डोस डोशाला हे करतो तवा गरम तसाच करायचा. आणि पहिला डोसा तर चिपकतोच, त्याचप्रमाणे माझाही पहिला जो डोसा म्हणा किंवा आयता म्हणा खराब झालाच होता. आणि त्यानंतर मग दुसरा आणि तिसरा मग असे पूर्णच चांगले निघाले वाटल्यास. तर बघा या पद्धतीने पहिला हा चिपकलाच होता आणि मग नंतरचे चांगले निघाले. आणि जेव्हा पहिले आपण करतो की नाही तेव्हा दोन्ही बाजूनी शिजवायचे असते आणि नंतर जसजसं पीठ मग मुरत जाते तेव्हा आपण एक साईडने जरी शिजवलं अगदी डोशासारखं तरी पण चालतं. तर आता पहिला दुसरा झाला होता आणि आता बघा हा मी तिसरा टाकला आहे ना, आणि पीठ इतकं छान मुरलं होतं की बिलकुल डोशाला कशी जाळी पडतात अगदी त्या पद्धतीने दा जाळी पडली होती याला पण, आणि इतकं छान निघाला हा. आणि आता हा डोसा मी हा एक साईडने शिजवला आहे आणि वरून छान तेल लावून घेतला आहे. आणि आता बघा पूर्ण आपल्या सरळत्याने पूर्ण साईड त्याच्या खुल्या करून घ्यायच्या आणि छान निघाला अगदी बघा. आणि या पद्धतीने एकाच साईडने शिजवला आहे आता मी हा, कारण पीठ जसं जसं मुरेल ना तस तसे मग हे डोसे किंवा आयते खूप छान निघतात. आणि आता हे आपण कशासोबतही खाऊ शकतो किंवा असंही खाल्लं तरी चालेल. तर मी दही होतं, दह्याची चटणी नाही बनवली, दह्यासोबतच मग सगळ्यांनी खाल्ले आहे डोसे. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.